फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील बीएलओ यांची चिकलठाणा या ठिकाणी बैठक संपन्न झाली. बैठकीमध्ये सर्वांना मतदानाची टक्केवारी वाढवण्याचे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले. 18 जालना लोकसभा मतदारसंघात अंतर्गत 18 जालना लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 106 फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील बीएलओ यांची गरवारे हायटेक फिल्म्स लिमिटेड चिकलठाणा या ठिकाणी मीटिंग संपन्न झाली. मीटिंगमध्ये सर्वांना मतदानाची टक्केवारी वाढवण्याचे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले. त्यानिमित्ताने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारी यांनी सर्वांना प्रत्येक मतदारापर्यंत पोल चीट पोहोचवणे, संबंधिताची सही घेणे आणि गावामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती करण्याचे आवाहन केले. अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णा कानगुले यांनी गाव पातळीवर, केंद्र पातळीवरती योग्य मार्गदर्शन आणि योग्य नियोजन कसे करावे हे सांगितले. आम्ही प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन मतदार वोटर स्लिप वाटप करू, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून मतदान करण्याचे आवाहन करू, असे आश्वासन सर्व बीएलओ यांनी बैठकीत दिले. तर आळंदगाव अंतर्गत यादी भाग क्रमांक 18 असून त्यामध्ये 1108 वोटर स्लिप आहेत, 25 नवमतदार आहेत, हे पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहे, अशी प्रतिक्रिया मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यशवंत जगताप यांनी दिली. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.